माती गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. राम भीमाना अल्ला हसतो, गावी एकाच ताटात बसतो. शेवट गावात खेड्यात राहणारी लोक आहे आम्ही दादा. आमच्या गावात बोलवतो आणि आरिफच्या घरी जाऊन शिरकुर्मा खातो. दिवाळी असली की आरिफ आम्हाला बोलावते, माया संग मा घरी येऊन लाडू करंज्यान चकल्या खाते. ही आमची संस्कृती आहे. मा घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा मा जिवलग मित्र आहे. अत्तिक आरिफ, सुशील दामोदर, सागर दामोदर बौद्ध समाजाचे मित्र आहे. सिकंदर शाह, गुलाब शाह फकीर समाजाचे आम्ही मित्र आहोत. शिवा पाटलाचा एकमेकांच्या ताटात जेवलो आम्ही, एकमेकांचं बोट धरून शाळेत गेलो. आम्हाला कधी एकमेकांची भीती वाटली नाही. पण आज दिल्लीवरून आम्हाला कुणीतरी सांगतं धर्म खतरे में है. मग आम्हाला वाटते गावात मुसलमानची संख्या वाढली का? काल कमी होती, आज जास्त झाली. लोकशाही धोक्यात आली. धोक्यात, धोक्यात काहीच नाही. धोक्यात फक्त राजकीय लोकांची सत्ता असते. मी कायम सांगत असतो, एक शेर एका शायरचा, अबे वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहाँ समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नसतो. आणि हे गांधीजींचं वाक्य आहे मित्रांनो. कुणाचं? गांधीजींचं, ज्यांच्यावर शमळाई पोरगा टीका करतो आज. भगतसिंगांची फाशी का थांबवली नाही? अबे तू होता का तवा? पाकिस्तानला एवढे पैसे दिले. अरे थांब थांब तू जरा. तुला का कोणती पुस्तकं वाचण्यात जिंदगी गेली तुझी? व्हॉट्सअपवर तू 2 वाजेपर्यंत इंस्टाग्रामवर मेसेज करत बसतं तिले, आणि तू गांधीजींवर बोलतो का? गांधीजींवर बोलण्यासाठी बाबासाहेबांसारखी पुस्तकं वाचणं गरजेचं आहे दादा. काही निर्णय पचले, काही पचले नाही, इतक्यासाठी अख्खे गांधी रुचले नाही. मला प्रचंड आनंद झाला, मगाशी मी फोटो बघितले साने गुरुजी महात्मा गांधीजींचा. काही निर्णय पचले, काही पचले नाही, इतक्यासाठी अख्खे गांधी रुचले नाही. देश मानतो अजून कारण बापू तुम्हा, देश मानतो अजून कारण बापू तुम्हा, समाज सोडून कधीच काही सुचले नाही.
अरे तुमचे सगळे जीवन बापू आचरणातून घडले, एक चुकीचे झाले तुम्ही तत्वांवरती अडले. वाचत गेलो चूक बरोबर तुमची सगळी पाने, इतके नक्की कळले तुम्ही देशासाठी लढले. अरे एका जाती धर्माचा का झेंडा धरला नाही, एका जाती धर्माचा का झेंडा धरला नाही, आज तुझ्या बाजूने बापू नेता उरला नाही, आज तुझ्या बाजूने बापू नेता उरला नाही. वापरले सगळ्यांनी पण बस जगून बघितले नाही. शेवट, वापरले सगळ्यांनी पण बस जगून बघितले नाही. अरे नोटेवरती आला गांधी आत उतरला नाही, नोटेवरती आला गांधी आत उतरला नाही.
भारत माता की! अरे जोरात अजून, भारत माता की!
राम भीमा न अल्लाह हसतो, शेवट, गावी एकाच ताटात बसतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशीन फिरत्यात पोर. दंगलीत मरणारा नेत्याचा पोरगा असते का? आंदोलनात पहिल्या रांगेत नेत्याचं पोरग असते का? यांची पोरं अब्रॉड, यांच्या बायका एसीत आणि धर्म आमच्या खांद्यावर. औरंगजेबाची कबर काढा. अरे थांबा, काही त्रास आहे का तुम्हाला? औरंगजेबाची कबर काढा. अरे काढा, तो बोगसच होता. पण कबर काढायच्या वेळेला पहिले तुमचं पोरग पहिल्या रांगेत उभं करा, त्याच्या हाती फावडं द्या, त्याच्या हाती कुदळ द्या, पहिली कुदळ त्याला मारायला सांगा ना. काही चुकीचं बोलतोय का? छावा पिक्चर पाहिला का? कोण कोण? क्या बात आहे, वा. संभाजी महाराज कळले का मग? छावा चित्रपट पाहिला म्हणून संभाजी महाराज कळले वाटते. 350 वर्षापासून माझा राजा काळजात आहे ना. डोळ्याची पापणी लवायच्या आधी एका पायावर घोडा उभा करणारा राजा छत्रपती संभाजी महाराज, 141 लढाया एकही न हरलेला अजिंक्य राजा छत्रपती संभाजी महाराज, बुलेट प्रूफ जॅकेट शोधून काढणारा, 17 भाषांचा जाणकार, बुधभूषणम शतशतक नायिका भेद नखशिखा ही ग्रंथ संपदा ज्या राजाची आहे तो राजा छत्रपती संभाजी महाराज. कुण्या चित्रपटानं सांगण्याची गरज आहे का दादा?
आमचा राजा आमच्या काळजात आहे. 40 दिवस राजांचा छळ झाला, पण महाराज डगमगले नाही. व्यसनी असते तर डगमगले असते ना दादा. जुलुमशाहीचा होता एक काळ, रयतेचा छळ माजलेला, तोडण्याती नाळ अन्यायाची माळ, जन्माला बाळ शंभूराजा. मुघलांची सत्ता, माणसांची मंदी, वासनेची धुंदी चढलेली, वाचविल्या माता गुलामास बंदी, नारीला जो बंदी शंभूराजा. संस्कृतचा ग्रंथ बुधभूषणम, लागतो जन्म समजाया, तो नाही का भेद, तो नख शिखांत, केला पादाक्रांत ज्ञान मार्ग. कापलेली मान झुकलीच नाही, चाले नाच काही औरंग्याचे. रयतेच्या साठी रक्तात नाहला, अजिंक्य जाहला शंभूराजा. लढता लढता संपले जीवन, आयुष्याचे रान शंभूराजा. स्वराज्यासाठीच तन मन धन, खरे बलिदान शंभूराजा. मावळ्यांनो आज बाप हा जाणावा, आदर्श मानावा शंभूराजा. काळजात ठेवा धग धगता दिवा, शिवबांचा छावा शंभूराजा. आजही इथल्या शेवट, आजही इथल्या पवित्र मातीत, डोंगर दरीत, कडा कपारीत, आजही इथल्या माणूस जातीत, हरेक जळत्या दिव्याच्या वातीत, मर्दांच्या छातीत शंभूराजा, मर्दांच्या छातीत शंभूराजा. राम भीमाना अल्ला हसतो. शेवट कुठे गेलो तर कवितेवर. गावी एकाच ताटात बसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो. धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो. धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशीन फिरत्यात पोर, यांची येशीन फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय.
भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. धन्यवाद.
आता याच्या कवितेनंतर मी परत याव असं तुम्हाला अजिबातच वाटलं नसेल.